श्री स्वामी समर्थ. तुम्हाला तुमच्या मनासारखी नोकरी मिळवण्यासाठी काही उपाय आणि तोडगे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही जर नोकरीच्या शोधात असाल, हर एक प्रयत्न करून झाला असेल तरीही मनासारखी नोकरी मिळाली नसेल तर फारशी काळजी करण्याची गरज नाही. तंत्र आणि विज्ञानाच्या साहाय्यानं तुम्ही तुमची ही अडचण दूर करू शकता. तर हे खालीलप्रमाणे उपाय करायचे आहेत. शनिवारी हनुमानाच्या मंदिरात जाऊन सव्वा किलो बुंदीच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि मंदिरात बसून लाल चंदनाच्या माळेने खालील मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. कवन जो काज कठीण जग माही, जो नहीं होय तात तुम पाही. त्यानंतर चाळीस दिवस दररोज आपल्या घरी या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा, म्हणजेच एक माळ जप करावी. चाळीस दिवसाच्या आत तुम्हाला रोजगार मिळेल. शनी अमावस्येच्या दिवशी एक इडलिंबू घेऊन संध्याकाळी त्याचे चार तुकडे करा आणि चारही दिशांना ते तुकडे फेकून द्या. या प्रभावाने तुमची रोजगाराची समस्या दूर होण्यास मदत होईल. तसेच मंगळवारपासून दररोज सकाळी चाळीस दिवस अनवाणी पायाने हनुमानाच्या मंदिरात जा आणि लाल गुलाबाचे फूल अर्पण करा. असे केल्यास लवकर नोकरी मिळण्याचे योग जुळून येतील. आणि इंटरव्ह्यूला जाण्याच्या अगोदर लाल चंदनाच्या माळेने खालील मंत्राचा अकरा वेळेस जप करा. मंत्र ओम वक्रतुंडायहू जप करण्यापूर्वी गणपतीची पूजा करा. तसेच अथर्व शीर्षाचे पाठ करत दुधाचा अभिषेक करा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की नोकरी मिळत नसेल किंवा नोकरीच्या शोधात असाल तर तुम्ही हे उपाय तोडगे केले असता तुम्हाला शंभर टक्के नोकरी ही निश्चितच मिळेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून बऱ्याच लोकांना आपल्या नोकरीच्या शोधात असतील तर त्यांना हा उपाय करून स नोकरी उद्योगधंदा सुरू करता येईल. तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.